नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात घरगुती गणपती बाप्पा व गौरींचे विसर्जन. इचलकरंजी येथे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पांचे व गौरीचे विसर्जन पंचगंगा नदीमध्ये व इचलकरंजी महानगरपालिकेने स्वच्छ सर्वेक्षण 2025 या सर्व मूर्तींचे जलकुंडात विसर्जन करण्याचे आवाहन करण्यात आले होते. याला गणेश भक्तांनी प्रचंड प्रतिसाद दिला. तर मेघा आनंदा बडवे या गणेश भक्तांनी आपल्या घरामध्ये देखावा सादर केला.
नमस्कार, मी मेघा आनंदा बडवे. ह्या वर्षीचं डेकोरेशन मी स्वतः घरी केलेलं आहे. मला 15 दिवस लागले डेकोरेशनच्या तयारीसाठी. पण नुकताच 4 दिवसापूर्वी आमचा नातू ॲडमिट झाला. असं वाटत होतं की ह्या वर्षी आमचं डेकोरेशन होणारच नाही. त्यातूनच मला गणपतीने इतकी साथ दिली की त्यांनी त्याची सेवा करून घेतली माझ्याकडनं. यात फक्त मला गणपतीची साथ खूप आहे, म्हणून मी हौसेने गणपतीचं डेकोरेशन करते.